या या पुरीचा बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा नखरा.
Don't touch my body.
तेवढं बघा होत असलं तर.
नासक्या.
अरे ना थांब. चांगलंय तसं पण ना, आपली संस्कृती नेहमी जपली पाहिजे.
हो, गावातले दोन पाखरं हिंडत ते लयच भारी आहेत रे. हा म्हणता का नाही का मारू उडी?
हा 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 करतो, हा करीत करीत उतर खाली.
ताई.
अरे बाई आली एकदाची ग माझ्याकडं.
हा
बरी आहे तू? तू तर पार वाळून गेली होय.
बरी आहे.
खाती का नाही काही?
काय करते आता?
काय अवतार केलाय हे, आता आपल्या एसटीत यायचं असंच असतंय. ती पिशवी चल.
अगं एवढी गर्दी त्या बसला, धक्के बुक्के खात आले पण आले.
आ मग मला फोन लावायचा, मी आले असते. हा
बरं चला आता मला आत- आतमध्ये पाणी तर दे प्यायला.
हा देते. तुझी तर घाई अजून काय गेलीच नाही बघायचं.
हा चल.
चल ये. हे बघ, मला माहितच होतं थोड्या वेळाची येशील तू. डाळ भात ठेवलाय आता तुला मस्त पैकी तूप टाकून डाळ भात आवडतो ना तुला?
हा मग विषय का?
चांगलंय. मम्मी ते बरे आहेत का?
बाकी तुझं? हा मम्मी ते एकदम बरे आहेत.
आणि हे काय आहे? मी- मला आधी वाटलं तू लॉंग ड्रेस घातलाय, तू साडी विडी काय? हा तयारी चालली काय आधीच लग्नाची प्रॅक्टिस?
हा नाही ग बाई, तसं काही नाही.
लग्न झालं पाहिजे, लय बोर होतो रोज साडी घालायमध्ये.
हा ना, मला आवडतं म्हणून मी घालून आले.
तसं मला आहे चांगलंय. तसं पण ना आपली संस्कृती नेहमी जपली पाहिजे.
हो तुला तर माहिती मला साड्यांचा किती शौक आहे.
हम्म ते तर आहेच.
चोरून चोरून तुमच्या साड्या घेऊन पळायच्या माहिती आहे ना. बरं ते जाऊ दे.
बरं अजून तुला काय खायचंय? एखादी सुकी भाजी बनवते मस्त. हम्म
वावरात काय लावलं?
वावरात आता काय नाही, अं, भेंडी आहे, गाजर आहे,
गाजर? बापरे, प्लीज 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 नाही म्हणू नको.
मला माहिती तुला आवडतं ते पण आपल्या गावरान गाजर.
हा मग करशील ना गाजराचा हलवा?
काय? हा करू ना, उद्या करीन, पण आता नको, आता स्वयंपाक झाला.
नको नको, मी आत्ता जाते आणि घेऊन येते प्लीज माझ्यासाठी.
अंधार पडलाय बाहेर, आता एवढ्या उशिरा जाणार आहेस तू?
जाऊ दे बाई, आले तर त्यात तू अशी करते.
तुला ना शेतकरी नवराच बघणार आहे मी, बघ तू.
हा बघू.
कारण मला माहिती आहे तुला शेतीची एवढी आवड आहे, सेंद्रिय सेंद्रियच करत असते नुसती. मग एकदा का शे- शेतकरी नवरा भेटला तर मग दोघं मिळून ना सेंद्रिय भाजीपाला लावा काय.
काही पण हं?
आणि मला पाठवीत जा.
हा बरं मी घेऊन येते, तू कर तोपर्यंत.
बर बर, हळूच जा जा.
हो.
नाऱ्या
अरे अरे मी काय आलं उघडू?
गेट तर उघडेल होतं का? नाही
मला वाटलं तो उघडेल काय गेट.
मी बी नाही उघडीलं.
मग कस काय ऑटोमॅटिक हे झालं?
आयला कुलूप बी कुलूप लावलं नव्हतं का?
हा पाय वाता तू मला विचार.
आयला हे दोन दोघांनी नाही उघडलं, मग उघडलं कोणी? चोर बीर आले काय?
काय माहिती भाऊ, मी त्या तिकडे गेलतो पलीकडं.
तू कुठे गेलता? मी इकडं होतो.
कस कस चालू गेला ना आता.
काय आयो. ए,
खाल्लं होतं का नाही आज काय?
मी काय म्हणतो, अरे ती मालकीन तर लय डेंजर आहे भाऊ.
काय
तिला जर कळालं तर कसं काय व्हायचं रे हे गेटच? हा
पण मी तुला सांगून गेलतो ना गेटवर थांब, मी जाऊन आलो म्हणून तोवर.
हायला आता काय बरीगत व्हायची नाही गड्या आपली.
मी तो नाव सांगत असतो.
हा ए तसं नको करू अरे.
हं?
हा हा बोल ना.
बरं जाऊ दे, सवय आहे आपल्याला काय म्हणजे. बरं ऐक ना, गावात ते दोन पाखरं हिंडत ते लयच भारी आहेत रे.
हो अरे लय जबर आहेत. मी मला मला आहे ना, मला वाटतं त्यांच्या मागं चिडावं काय काय नुसतं.
हा
हा
मालकीनीला म्हण नको, मी आता तिकडेच गेलतो गावात फेरफटका मारायला.
हा असं आई दादा त्याच्यामुळंच होतं काय ना उघड.
खरं सांग, तू तू कुठे गेलता?
हा
हा, नाही रे, मी इकडून गेलतो उडी मारून.
हा आईला.
हा गेटवरूनच गेलो. तू कुठे गेलता? तू कुठे गेलता?
हा तिकडे गेलतो खालच्या पळ्यात.
तू कुठे गेलता? हा का खालच्या मग दोन आहेत हा?
हा तिकडं दोन आहे आता, तिकडं दोन आहे.
पण मालकीनीला कळायला नाही पाहिजे हा, आपण इकडे तिकडे जातो काम सोडून, आपल्याला ड्युटी गेटवर.
नाही नाही हा मालकीन बाई तिथं घरातच राहते भाऊ बसून.
हा ना रे, अरे त्या गाजरात कोण आहे रे?
हा बोल ना.
हिरे हिरे दिसते साडीत, काय चोर बिर आहे काय? हा
ए, बाया दिसती ती साडीवाली मग.
आहे ना, लय बाया नाही रे, चांगली पोरगी दिसते रे.
अय हा चाल बर.
चल जरा जवळ जाऊन बघू कोण आहे जरा. चल बरं.
आईला इथं चोरती का काय ती गाजर आपण कशाला ठेवलोय आपल्याला इथं मालकीन बाई?
मग आता बघू बघून तिला घोडा बघू आता कोण आहे ती.
हा चाल बर.
हे एवढं मोठं
किती कोपटीले किती
हा कुणाला विचारून आली तू इथं आतमध्ये? हा अय हा
काय म्हणतो तू, लक्ष नाही का
मला कुणाला विचारायची काय गरज आहे?
मग हे गाजर कस काय उपटले तो?
कोणाला विचारायचं नाही?
पकडा असं दोन मिनिटं
हं?
हा ए दरे अरे
पकडा. पण मी काय म-
हा
चोरी करायला बराबर संध्याकाळची टाइमच सापडला तुला.
औ हा
आम्ही दोन दोन वॉचमॅन दोन दोन वॉचमॅन ठेवलेले आहेत आम्ही गेटवर. हा तरी तू आत आली, त्या वॉचमॅनचा बेतच बघतो.
हा मग हा
हे बघा, मी चोरी नाही करत आहे.
तू
मी इथं वावरात गाजर खायला आले.
गाजर खायला गेटच्या आत आली तू, कुठून उडी मारून आली का गेट मधून आली? खरं सांग.
आमच्या परवानगीशिवाय मुंगी सगळं आतमध्ये येत ना गेटच्या.
हा
हा मग मग तुला एक उपटायची कस काय काय?
मग थोडा लांबून बोला ना, एवढ्या अंगावर यायची काय गरज आहे
हा कस काय उपटलं तो गाजर?
खरं सांग, गेट वरून आली का भितडीन उडी मारून आली?
मला?
खरं सांगा.
माझ्या हाईट नुसार ती भिंत किती मोठी आहे, मी कशी उडी मारून येईन?
अरे गेट उघड होत.
हा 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 तवा
हा
हा मग काय मी
आलेली दिसती ही.
हा ते वॉचमॅनचा बेतच बघू आपण.
हा हा
दोन वॉचमॅन होते का ते गेटवर? तू आली तेव्हा
नाही नाही कोण नव्हतं तसं, मी एकटेच होते.
एकटीच होती.
एकटीच होते ना?
हा असं मध्ये आले आणि डायरेक्ट घरी गेले.
बरं ऐक ना, तू साडी घातली ह्या गावातली तर काय वाटत नाही, कधी पाहिली नाही.
हा हा
हम्म नाही आज.
अं, लग्न झालेलं आहे का?
कुठं गाळ्यात दिसत का तुला?
खायला काहीच नाही राव.
हा
मग करायचा विचार का विचार काय आहे का नाही तुझा लग्न करायचा विचार?
हम्म. कोणाचा? ते माझ्या घरचं बघते ना.
हा
हे बघ, आमच्या दोघाचं नाही लग्न झालेलं,
हा दोघं बिगर लग्नाचे.
मग मग मी काय करू?
त्याच नाही मग हे नाही, दोघं बिगर लग्नाची आहेत.
हे सगळं हे दिसतंय ना
हा
हा
माझं आहे.
आणि याचं पलीकडचं आहे.
ते आपलं आहे का पलीकडचं आहे? हा,
हा
अगं बाई.
इथून तर थेट त्या तिथपर्यंत आहे.
हा,
थेट त्या डोंगराच्या टोकापर्यंत डायरेक्ट.
हा का?
हा
ती नजर पुराच नाही.
हा आणि हे?
हे माझं आहे असं खाली लांबवर.
हे याच आहे. हा
हो ग.
हा हाय हाय ना, धर ना,
बरं थांबा एक मिनिट.
हा
हे तुला धुवून बिवून देतो गाजर, तू त्याची काळजीच करू नको.
थांबा ना, मला बीट तर घेऊ द्या.
हा बीट घ्यायचे का? बीट बी देतो तुला. तू तुला काय पाहिजे ना ते देतो.
हा उपटा मग.
बीट देतो, टमाटे देतो, गाजर देतो,
हा
नाही नाही नाही, मला फक्त आहे ना गाजर आणि बीटच पाहिजे.
वांगे देतो, सगळं आहे देतो ना. पण मी काय म्हणतोय, अं, लग्नाला हा म्हण ना
हम्म. कोणाच्या
आपल्या दोघाच्या.
थोबड पाहिलं का आरशामध्ये नासक्या?
सकाळी आंघोळ केलं बघत असतो, त्याच्या तोंडाकडे बघ ना.
एक काम कर,
तुम्ही दोघे बाजूला.
तू इथून, अरे तू इथून कोणता तरी पसंत कर ना.
हा
हा
अरे सरक ना बाजूला, मला बीट तोडायचंय.
बीट हे नको घेऊ, ते काढलं घे ना.
ए चल त्या तिकडे पटाकनात चल, पटाकनात कितीला.
हा सरक.
हे माझ्या वावरातलं मी बघन, तू शांत राह, तू जास्त नको चालू.
हा गप्प आहे, तिकडून होय पलीकडून.
हा देऊ का उपटून देऊ का? हा धर हातात. तू नको, तो हात खराब होईल, तू धर. घेते गाजर.
इतके छोटे मोठे नाही का?
नाही ते आज मोठ्याले हो राहिलेत ना.
बाई आपले दलय मोठे आहेत, येता का तिकडं?
नको नको,
ऐ शांत बस
हा चला ना.
मला याच वावरातलं खायचंय.
हा
बर का बाई, तुला सांगतो, तुझं नाव काय?
हा माझं नाव अर्चना आहे.
अर्चना.
पण हे काय, तुम्हाला कपडे नव्हते का?
हे नाही, ह्याच काय झालं माहितीये का, आम्ही दोघं आहेत ना तिकडं आमच्या मळ्यात आहेत ना रानडुकर आलती, ते हुसकायला गेलो आणि तिने धडक दिली, मग ते पडलं तेव्हा फाटलं.
हा
नावा ड्रेस होता, कालच घेतला होता, गेला फाटून आज.
त्यांनी तुम्हाला हुसकलं का तुम्ही त्यांना हुसकलं?
आम्ही त्यांना हुसकायला गेलो, त्यांनी आम्हाला धडक दिली, असं झालं.
हा
याला लय जोराची धडक दिली डुकरांनी.
हा
हा
याला डुकराला आंध्रात हे दिसलंच नाही, त्याच्यामुळे त्याला धडकच नाही दिली, असं घोटाळा झाला.
हा
असं काय आहे का?
हा बरं, मी काय म्हणतोय, लग्नाचं मग तयार आहे ना आपल्या दोघाचं?
बरं कोणाचं थोबड फोडीन.
याचं फोड.
नाही नाही
हे बघ, तू आधी मागे हो.
हा माग.
हो मागे चाललाय नुसतं अंगावर अंगावर, काय पागल आहे काय?
हा इकडे बघ, आज आठ दिवसांनी ना हेलिकॉप्टर येणार आहे, बुक केलंय, पाते बसायचे बाकी आहे हेलिकॉप्टरला.
कोणाला? हा मा
हा
बाई तुम्हाला सांगतो, तुमच्या माहितीसाठी सांगतोय, मग आपल्याकडे इमान आहे, इमान.
हा का?
असं नुसतं बटन दाबलं का लगेच वर चढत आहे, वर चढ गेला की कास पुढे गेला का बटन दाबलं का खाली येतोय, उतरतोय.
शुमाल आहे ना हे गाजर बीट, हा हेलिकॉप्टरने
जत्रातल्या का?
हा
जातोय, हेलिकॉप्टरने परदेशात.
जत्रातल्या? मग मग
जत्रातला नाही, ओरिजिनल ओरिजिनल.
ओरिजिनल आहेत
हा उतरतो कुठं माहिती का?
हम्म हा
स्लॅबवर आमच्या.
अगं बाई खरं का?
हा
हा
होय बाई.
हा
मग काय निर्णय करता नेमका? ह्यो हेलिकॉप्टरवाला मी इमानावाला आहे, कोणता पाहिजे तुम्हाला?
हा
पहा बरं.
ते कसं आहे ना,
हा
हा
माझं नाव बाई नाही अर्चना आहे.
अर्चना, एक मिनिट नार्या, तू हातात धर.
अर्चना आहे होय. हा हा
अर्चना आणि हार्या असं आ जमन ना?
हा.
ए तसं नाही जमायचं, माझ्याकडे इमान आहे, इमान.
हा मग कसं माझ्याकडे हेलिकॉप्टर आहे.
अर्चना आणि नारायण.
मी काय म्हणते थांबा ना, तुम्ही थोड्या लांब व्हा ना, तुम्ही असे चालले
आणि आज
तू पलीकडून होय ना,
मी त्या भिताड फोडून मागे जाईन.
आम्ही ना
पलीकडून होय ना तू. हा
भिताड अं, पडणार नाही, लय पक्क आहे.
हा.
हा बर का, रेल्वे न रेल्वे मी मागच्या वर्षीच रेल्वे घेतलेली.
हा का?
हा जात- दररोज भाडे चालू आहे पण ती आता
ये पाय, त्याचा बाप हे का पाहिला रेल्वेचं पंक्चर काढायला होता.
आता आहे ना
अगं बाई,
हा,
पंक्चर झाली म्हणून उभी आहे ती. आता ड्रायव्हरचा फोन आलता मला.
कशावर चालते, रस्त्यावर?
नाही, रोडावर.
रुळावर.
हा.
हा मग लय आमचं आमचा नाद नाही करायचा.
अच्छा, बरं बरं.
मग
हे नाही हे नाही असं याला आहे ना तू पसंत करूच नको, तू मला पसंत कर.
हा का?
हा
बाई
बरं, हे सगळं तुमचंच आहे नाही का?
हा बाई नाही, अर्चना म्हणायचं तिला. हा हा
अर्चना, मग आपल्याकडे इमान आहे. हा हा,
हम्म.
रेल्वे.
माझी माई नाग माई नाग तुझी हाऊस पूर्वीन, तुला जोडीन इमानात नेईन, तुला जोडीन मुंबईला नेईन. माझी माई नाग माई नाग तुझी हाऊस पूर्वीन, माझी माई नाग माई नाग तुझी हाऊस पूर्वीन, तुला जोडीन
बस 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 बस.
नगरला नेईन.
लांब हो आधी माझ्यापासून, हो लांब.
आधी ती माझ्या संग लग्न करणार आहे आणि नंतर तुझ्या संग लग्न करणार आहे.
हा.
आपलं ठरल्याप्रमाणे.
दोन दोन करणार एक. बरं हा, जसं म्हणशील तसं.
हा एक वर्ष माझ्याकडे, एक वर्ष तुझ्याकडे.
हा हा.
हा हा
ए नासक्या, थोबड फोडीन तुझा. काय बाजारातला काय खेळणे बिणे का? एक वर्ष तुझ्याकडे, एक वर्ष त्याच्याकडे.
नाही, आमचं असंच असतं आमचं, आम्ही सगळं वाटूनच घेतो आम्ही काम.
हा, लाज सोडली का?
होय.
मग पहिल्यापासून आम्ही तसंच करतो.
हा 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 हा
आम्ही खायचं जर घेतलं ना, जत्रेत गेलोत ना, तर निम्मा तो घेतो, निम्मा मी घेतो.
एक वडापाव घेतला ना, अर्धा तो खातो अर्धा मी खातो.
हा
खावाची गेली अर्चना वावरात, भूक लागली असन. एक तर अंधार एवढा पडला, हिला भीती वाटा नाही का?
बाई चला, तुम्हाला दाखवतो मी.
बाई नाही, अरे
ओय काय दाखी तू?
हा, फुलं फुलं बाईला केसामध्ये गजरा, फिरताना सगळ्या नजरा, या या पुरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा न करा, या या पुरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा न करा.
काय? हा, मी आहे ना दाखायला.
अरे मेल्या, बाई नाही, अर्चना नाव आहे माझं.
मेल्या मेल्या अर्चना ते ध्यानात नाही राहत.
अर्चना अर्चना आणि हऱ्या. चला बाई, तुम्हाला फुलं देतो मी.
Don't touch my body.
काय काय म्हणले ती?
तू पि- पण तिकडे म्हणती. चल हा, चला चला बाई, चला बाई.
ट्रकची बॉडी. चल चल.
बाई नाही, अर्चना.
अर्चना अर्चना ते ध्यानात नाही राहत ना, तिकडून होय ना.
अर्चना, तुला गुलाबाचं फुल आवडतं?
हा लय.
हा ना, झाड उपटू का रे?
ए,
पुढं आपल्या बापाचं आहे.
हा ते खरंय म्हणायला.
धर, घे. तू नको देवा, तू नको देऊ.
हा बाई सुकलेलं ते अर्चना या धर ना.
तू माझ्या हातात दे, मग मी तिच्या हातात देतो.
हा बाई, फूलों सा चेहरा तेरा, कलियों की मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत में हैरान है.
अय
अच्छा,
एक.
दोन दोन हे फेकून दे अलीकडचं, चांगलं नाही ती.
तुम्हाला दोघायला चांगले अद्दलच घडवते मी, थांबा तुम्ही.
काय म्हणली?
हा नाही नाही, अच्छा ठीक आहे.
हा
अं, एक वर्ष तुझ्याशी, एक वर्ष याच्याशी
हा
हा हा हा
करते की लग्न.
एक वर्ष हेलिकॉप्टर मध्ये, एक वर्ष विमानामध्ये.
हा बस इतकंच ना.
हा
हा हा
पण आधी मला हे सांगा, कोणतं कुणाचं आहे ते, त्याचं की हे याचं?
हा
आणि हे कुणाचं?
हम्म. शेख खरं सांगू का?
खरं सांगा. हे बघा, खरं सांगायला असेल तर लग्न करते, नाही तर कॅन्सल.
हा ऐ, सांगायचं खरं नाही नाही बघू विचार.
माहिती झालं काय पाहिलं? हा हा हा
तुम्हाला खरं सांगू का?
मग आतापर्यंत खोटं बोलले ना?
कसं कस काय याच्या पलीकडचं वावर आहे ना त्याच आहे, आणि ह्या भिताडाच्या पलीकडचं वावर माझं आहे.
नाही, मला वाटलं. हं. अच्छा,
हा आणि इथं आहे ना, इथं आमच्या मालकिनीचं आहे. इथं आम्ही दोघं आहेत ना वॉचमॅन येत.
असं आहे का?
हा
तुम्ही तर म्हणे माझं आहे.
पलीकडचं म्हणलं होतं, हात थोडा अलीकडचा आखडला होता.
तुमची मालकीन कोण?
आमची मालकीन
हा हो हा हा हा
हम्म.
हा नाद नाही करायचा.
हा मालकीनीच्या काय सांग रे
हा का?
हा
का बरं नाद नाही करायचं?
कशी?
हा तुला सांगू का अर्चना, आमची मालकीन दिसायला अशी भारी आहे ना, पण लय चाबरी. होय रे ना रे,
हा मी तिच्या संग लग्न करणार होतो पहिलं. हा
तिचा तिचा नवरा आहे पण बाहेर कंपनीत आहे, काही नको डोकं चालू.
आम्ही येतच नाही मग काय करायचं?
अच्छा.
मी आहे ना मग.
हा तू आहे ना आता तू म्हणला.
हा मी कशाला? हा सिनियर कोण आहे? आधी कामाला मी आलेलो, मी तुला का घेऊन आलेलो कामाला, समजलं ना?
हा पण बाया इतकी चाटळे ना बाया ती.
हा हा
हा
बाबो,
ती आहे ती बाहेर तिचं काहीतरी लफडं चालू आहे.
लय. हा
लफडं.
आम्ही ना गेटवर कमी लक्ष देतो, तिच्याकडे जास्त लक्ष देतो.
अगं बाई, त्याचा पगार देते ना तुम्हाला ती.
हा कशाचा?
लोक येतात जातात म्हणतात मॅडम कुठे मोटरसायकलीवर येतात.
हा
हा अहो काय ऍक्शन मध्ये येतात लोक,
अगं बाई,
हा हा
काय काय फॉरवर्ड घेऊन येतात.
अगं बाई.
तुमची मॅडम कुठे गेली मॅडम? आम्ही वॉचमॅन ना.
आम्ही
मॅडम कुठे गेली मॅडम? हा म्हणलं मॅडम कशी ती गेली तिकडे.
आणि तुला दुसरं बी सांगू का, आम्हाला गेटवर पगार दिलेला आहे राखायचा.
हा
शे एकीकडे जातो मी एकीकडे जातो, गेट देतो सोडून आम्ही.
हा
हा,
आमचं कामच फुकट पगार घेतो आम्ही
त्या त्याच्यामुळे जी आली इकडे आतमध्ये.
म्हणजे तुमचा
गेटवर. बरोबर आहे.
हा
खरं सांग,
म्हणजे तुमचा मालकिनीवरच डोळा आहे बुवा.
हा
आई डोळा पण ती मारूनच देत नाही.
काय
<laughs> डोळाच मारू देत नाही ती.
डोळा डोळा
कसा डोळा फोडीते ना आता ढेकळानी, असं ढेकूळ जाईन आता ह्या डोळ्यात.
आयो आली.
ही नाही बबुळा बाहेर काढले तर ते जाऊन पुढं थोबाड
हीच का तुमची
हा हा हा
तोंडाच्या.
शो यो यो शो यो
त्योच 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 मालकीन बाई,
का तोंड या थांब.
यो शो
मालकीन बाई त्योच.
कोणाचे लपडे, कोणाचे लपडे, हा
हा
ताई?
कोणाचे लपडे?
मालकीन बाई त्योच.
तू थांब का बस, थोबाड बंद कर तू.
हा
कोणाचे लपडे होय?
अगं ताई
कोणाच्या नाही.
लाज वाटती का लाज?
ऐक तर.
हम्म?
ताई, लफडा लफडा
बहीण आहे माई सखी.
हा हा
सख्खी मग मला इथून माग कमून नाही सांगितलं, मी लग्नाला तयार होतो ना.
हा
तुला सांगायला पाहिजे होतं का?
अरे थांब. होय रे. लाज वाटती का होय?
हा तुमची बहीण आहे बाई मालकीन बाई.
हा आणि ह्या शेतातले उपटी देतोय.
हा
अगं हे एक नंबरच्या कुठं चिडले? अरे उतर खाली,
आई,
ए अरे चिकट नाही
ना त्याच्यावर उतर खाली माझ्यावर.
तुमच्या बहिणी संग लग्न करून देणार आहे का नाही?
काय
उडीच मारतो वरून खाली,
बघितला का आता तू थोबाड बघितलं का?
याच्यात?
मालकीन बाई, मालकीन बाई पा
माझ्या बहिणीसोबत लग्न करते तू? खाली उतर, उतर ना.
खाली उतर.
उडीच मारत असतो आता मी.
अरे मायावर नाव
मग हा म्हणा
तबाय त्यो तबाय त्यो
येईन नाही बाबा, उतर खाली.
मालकीन, मग हा म्हणा, हा म्हणता का नाही का मारू उडी?
हा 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 करीतो, हा करीत करीत, उतर खाली.
ये
हा
मी नाही करणार.
अय ती तिकडं करीन.
हा, मी नाही करणार.
अय तू तिकडं कर, मी इकडे करतो.
हा
हा
मी तुझ्याशी लग्न नाही करणार.
अयो आणि काय वर चढतो बरं
हा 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 त्योच त्योच मालकीन बाई.
हा हा
लाज वाटती. आणि तुला सांगते यांचे काय वावर नाही, ते आपल्याकडेच कामाला येत.
हा.
खोटं बोलतो तो.
हा थोबाड तोंडाचे.
विमान आहे म्हणे, विमान आमच्याकडे, विमानाने माल जातो.
कोणतं विमान? दहा रुपयाचा? होय रे,
आणि हा तर मला असले असले गाणे म्हणत होतो ना म्हातारडा कुणीकडचा.
अयो
तू त्याचा थोबाड फोडायचा ना.
अगं ऐकत होते मी काय काय म्हणतो
मालकीन
बरं झालं ऐकलं, यांचे तुला रंग कळले असते होय.
ते तर जाऊ दे. तो काय म्हणतो म्हणे माझी माल थांब रे.
मी थोडा सावळा आहे, जास्त काळा आहे ना.
तो म्हणतो आमची मालकीन लय चालू आहे, लोक येतात म्हणे तिला विचारायला, असं म्हणे.
हा
कोणते लोक रे? होय,
हा
आयो आयो
तुला तर सांगत लोक येतात, लोक येतात, लोक
हा म्हणत हा म्हणत हा म्हणत
आयो बाबा अगा का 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 का.
हा? काम करीत ना बिटावानी.
हा
आयला मुंगला बरं
त्याला पकड तू, त्याला पकड, ह्याला बघ तू,
जाऊ दे, तो गेला ते गेला. हा काय म्हटला
ह्याला हाणला आता खाली तू.
ऐका ना, ते गेला पळून.
ऐक ना,
हं?
मी आहे ना तुमच्या डोक्यात विचार आला तर द्या आमच्या दोघांचा वाजून.
अजून लग्न करायचं लग्नाचा विचारच आहे.
अगं तू ढेकूळ घे याच्या पाय सडके याच्या पाय सडके.
अ- अगं ताई ऐक ना, मला म्हणतो एक वर्ष माझ्याशी लग्न कर, एक वर्ष त्याच्याशी लग्न कर.
हा?
हा
माझी माय बहीण कोण आहे? एक वर्ष अरे, ह्याला पाड खाली.
हा काय पडत अरे
अरे, ह्याचे कपडे. अय, नसताळे, थांब, ढेकूळ आण, ढेकूळ.
मार ताई मार मार ताई धर.
अगं गेला, अगं धर त्याला. ओय गं, हळू उठ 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 उठ, थांब. हो पड तोंडाच आहे, थांब.
आई देवा, अगं
अय, मुर्द्या येशील का तू इकडं? थांब, उतर खाली, उतर, उतर खाली, खाली उतर, खाली उतर.
मालकी जाता जाता एक विचारू का, तेवढं बघा होत असलं तर.
काय रे?
नासक्या
अरे ना थांब, उतर. गेलं पळून, हल्ल कट कुठलं. हा
मुर्द्या, तू इकडे तुझ्याकडे बघते मी.
बरं झालं एकदाच काटा काढला तू त्याचा.
कशाला असे लोक ठेवले ते तुझ्या डोळे ठेवू राहिले. बरं झालं मी त्यांचं बोलणं नाही ऐकलं. अगं माझ्या का बघ, गेला तो पळून, जाऊ दे.
रोगाला हाताला लागलं बाई. चल डाळ भात खाऊन घे, तूप टाकलं त्याच्यावर.
अगं मला नको तो डाळ भात, मला असं आता पहिली गाडी धरून निघून जाऊ का काय?
चाललं ना हो घरी.